गावातली सगळी वडीलधारी मंडळी, गावातले आजी माजी सरपंच, आजी माजी सोसायटीचे चेअरमन, सगळे प्रमुख वडीलधारी मंडळी आणि माझ्या तरुण मित्रांनो, त्या गावाला इतिहास आहे. गाव घाटमाथ्यावरचा आहे, पण अतिशय ताकदीनं कष्ट करणारी माणसं त्या गावामध्ये आहेत. एक्स मॅन आपण ज्याला म्हणतो, माजी सैनिक, ही संख्या तुमच्या गावामध्ये मोठी आहे. पण या गावाला माझे दोन प्रश्न आहेत, दोन विनंती आहेत, त्याच्यावर तुम्ही विचार केला पाहिजे आणि उद्याच्या 20 तारखेला तुम्ही मतदान करावं ही विनंती करण्यासाठी मी या ठिकाणी आलोय. विधानसभेच्या निवडणुका सुरू आहेत राज्यामध्ये, आपल्या इथे त्या लागलेल्या आहेत, उमेदवार उभे आहेत. तुमच्या पुढं या निवडणुकीच्या निमित्तानं आपण हा विचार केला पाहिजे, रस्ते, सभागृह, मंदिरापुढचे सभामंडप, गावातल्या गटरी, पाणी पिण्याचं, या संबंधामध्ये निश्चित ते आमदार खासदार आपल्या आपल्या परीने प्रयत्न करतात. तो फंड असतो, तो आपण या गावामध्ये देतो. पण पृथ्वी सृष्टी निर्माण झाल्यापासून आपल्या गावाला शेतीच्या पाण्याची फार मोठी अडचण होती. आराधाबांचा आणि त्या कवठे महांकाळ तालुक्याचा 2009 साली डिलिमिटेशन झाल्यानंतर या ठिकाणी संबंध आला. वामनराव, बरोबर का? त्याच्या आधी ते तासगाव तालुक्यामध्ये आमदार होते. 35 वर्ष त्यांच्या घरामध्ये आमदार आहे. तुमच्याकडे 15 वर्ष झालं तुम्ही आपला एकत्र मतदारसंघ झाला. 5-5.25 वर्ष ते 2009 साली घोरपडे साहेबांना आम्ही समजावलं, त्याचा मोठा प्रयत्न मी केला. काही शब्द त्यांना दिले होते ते पाळले गेले नव्हते, पुन्हा अडचणी निर्माण झाल्या. पण ह्या शेतीच्या पाण्याची फार मोठी अडचण होती, कारण आपला हा घाट माथा आहे. तुमच्याकडे एक योजनेच्या संदर्भामध्ये बरेच वर्ष तुम्ही सगळी मंडळी प्रयत्न करत होता. घोरपडे सरकार त्यांनी खूप चांगलं काम या मतदारसंघामध्ये म्हैसाळ योजनेच्या माध्यमातून म्हैसाळ योजना आणून या निमित्तानं केलं. पण या घाटमाथ्यावर उंचावर भाग असल्यामुळे त्याला हेड पाहिजे, म्हणजे ज्या मोटरीनं पाणी दाबून वर आणलं पाहिजे होतं, त्यामुळं हा भाग वंचित राहिला होता. या कुची मंडळी सगळी या तिकडे लखनप्पा आलेत काय? या सगळे सगळी या. तर या पाण्याची मागणी होती, त्यामुळे तो विषय राहिला होता. तुम्हाला आठवत असेल, मी खालना आता जाकापूरवरून आलो. आगळगाव जाकापूर योजनेच्या माध्यमातून आबांनी परवा दिवशी, कालच ना संध्याकाळी, ए प्रकाश, कालच सभा झाली ना आगळगावला, काल संध्याकाळी सभा झाली, काल नाही परवा दिवशी मी त्या गावामध्ये सांगितलं की तुमच्या 2009च्या निवडणुकीच्या वेळेला इथे 3-4 JCB आणले आणि एक डबरं काढलं, नारळ वाढवून त्या ठिकाणी ते काम चालू केलं असं दाखवलं. तुमच्याकडे कागदोपत्री म्हणला तर माझ्याबरोबर गाडीत सगळ्या फाईल आहेत, फाईल म्हणजे कागद आहेत, की त्याला मान्यता नाही, त्याला 0% बजेट, त्याचं प्लॅन, एस्टिमेट, टेक्निकल डिझाईन लागतं का नाही? आपण रानात काम करताना, पाईपलाईन करताना शेतातली करतो, हे तर पाणी वर चढवायचं होतं. 0% साहेब त्याच्यामध्ये काही केलं नव्हतं, 0 पैसे तरतूद होती आणि तिथं नारळ वाढवले. तुम्हाला वाटत नाही का की आपण पाणी पाणी म्हणून टाहो फोडतोय, आपलं प्रचंड नुकसान होतंय, पृथ्वी निर्माण झाल्यापासून, सृष्टी निर्माण झाल्यापासून आपल्याला पाणी येत नाही, आपण सगळे जिरायत पिकं परवडत नाहीत, शेतीच्या पाणी आल्याशिवाय नुसत्या पावसाच्या पाण्यावर कुठली पिकं येत नाहीत, खर्च निघत नाही. आणि अशा वेळी कोणतरी आपल्याला मतं मागतोय आणि मतं घेण्यासाठी आपल्या जीवनाची थट्टा करतोय, त्याचा विचार काय करायचा आहे का नाही? आता राहतोय तो प्रश्न, हे टेंभूचं पाणी केंद्र सरकार, पार्लमेंट म्हणजे हे कायदे करण्यासाठी आहे, हे राज्याला पैसे देतं केंद्र सरकार. केंद्र सरकार डायरेक्ट पैसे देत नसतं, तिथं नियम आहेत. पण तरी सुद्धा खास बाब म्हणून एक बळीराजा जलसंजीवनी योजना निघाली, त्या योजनेमध्ये ही टेंभू बसवली. रेकॉर्ड होता कामा नये, काही माणसं अडचणीत येतील, पण ती बसवली, त्याच्यासाठी खूप मोठी रिस्क घेऊन. त्यावेळी मी कृष्णा खोऱ्याचा उपाध्यक्ष होतो, मला देवेंद्र फडणवीसांनी कृष्णा खोऱ्याचं उपाध्यक्षपद दिलं होतं. ती संधी होती, खासदार होतो, गडकरी साहेबांच्याकडे ते खातं आलं होतं. आणि त्या योजनेमध्ये ती योजना ज्या विभागामध्ये मराठवाड्यात, विदर्भात आत्महत्या होत आहेत त्या जिल्ह्यामध्ये काम करण्यासाठी ती योजना होती.
पण परमेश्वर कृपेनं मला तुमचे आशीर्वाद पाहिजे होते. इथं जर ह्या योजनेला ती गती दिली नसती तर अनुशेषामध्ये ही योजना अडकून आपल्याला दरवर्षी 50 कोटी, 60 कोटी, 70 कोटीनं तेवढी भाववाढ होत होती, ज्याला एस्केलेशन म्हणतो आपण इंग्लिशमध्ये, म्हणजे योजना करताना त्याची भाववाढ होत होती, तेवढेच पैसे इथे येत होते. कधी पाणी येणार होतं? आणि ही घाटमध्ये आहेत ना आमची 8 गावं, तुमची वरची गावं, ती त्या योजनेत नव्हती, ती बसवली, पाईपलाईन केल्या. पहिल्यांदा मी तुम्हाला लहान पाणी आणलं, म्हणजे ज्या योजनेतून मला पैसे खर्च करता येत नव्हते त्या कृष्णा खोऱ्याचा उपाध्यक्ष असल्यामुळं ज्याला म्हणतो वाट केली, आणि आता मोठ्या पाईपलाईन घेऊन पाणी तुमच्या ह्याच्यामध्ये येत आहे. हे कुणी आणलं? त्यांनी केलं का? का आम्ही सगळे कष्ट घेतल्यानंतर तिथं जाऊन पत्र दिलं तर होतंय का? का एका दिवसाच्या उपोषणानं मग यांना 35 वर्ष का लागली? एक दिवस उपोषण करून जर योजना येणार होती, तेही उपोषणाची सोडून द्या, पण वस्तुस्थिती समजून घ्या. 11, 11:15 माणूस सावळजमध्ये जेवतोय, तिथं जाऊन बसताय आणि 6, 6:15 तर त्या सोशल मीडियावरनं सुरू झालं, तब्येत बिघडली, चक्कर यायला लागली. 7 तासात किती जीवनाशी तुम्ही लोकांच्या खेळताय, किती थट्टा करताय, किती फसवताय, किती खोटं बोलताय. काय विचार करणार आहे का नाही तिसंगीकरांना? तुम्ही मंडळींनी, गाववाल्यांनी काय विचार करायचा आहे का नाही? का आपला जन्म कोणाची तरी आमदारकी टिकवण्यासाठी, कोणाला तर आमदार आणि खासदार करण्यासाठी आहे का? जरा विचार करा. तुम्ही सगळी शहाणी माणसं आहात. त्या गावाला पण परंपरा आहे, मोठी परंपरा आहे. काय करतोय आपण? ते तिकडं आहेत म्हणून हे इकडं, हे इकडं आहेत म्हणून ते तिकडं, कोण जय म्हणतोय, कोण काय म्हणतोय, जरा विचार करा. ते आता तुम्ही इथं सगळी जुनी जाणती मंडळी बसतायत, तुम्ही बाळासाहेब देसाईंचं नाव ऐकलेलं आहे, ऐकलंय ना?
पहिले गृहमंत्री,
पहिले म्हणजे गृहमंत्री होते त्यांनी, हा म्हणजे पहिले नाही, गृहमंत्री होते ते.
गृहमंत्री महाराष्ट्र.
का प्रसिद्ध झाले?
कामामुळे.
कामामुळे. कुठलं काम? काम करायचं, रग होती, नॅट होतं, कर्तबगार होते. मतदारसंघातल्या लोकांची छाती भरली नाही, वजन भरलं नाही. काही वेळेला एखादा गरीब पोरगा आहे पण प्रपंचात चालत नाही, त्या माणसाला थोडीफार अर्धा इंच उंची कमी असेल तरी सुद्धा त्यांनी पोलीस भरती केलं आणि एक दोन नाही, हजारो माणसं, हजारो मुलं पोलीस भरती केली. हे महाराज आपले 12 वर्ष गृहमंत्री होते. एकानं हात वर करून सांगा की मला आर आर आबांनी पोलीस भरतीमध्ये पोलीस केलं म्हणून. एक सांगा, मी निवडणुकीतनं माघार घेतो. बोलवा त्यांना इथं आणि सांगा. अहो, कोण अर्ध्या मार्कात गेले, कोण एक मार्कात गेले. मुलांना वाटतंय पूरब की बाबा मुलाचं भविष्य चांगलं व्हावं. कुणाला तर गाडीत घातलंय, घेऊन गेलेत मुंबईला, कवा तर आले तिथं महिना दोन महिन्यानं तर सावळजला भेटलेत. कुणाला मदत केली एवढं सांगा.
मेरिटमध्ये बसा मग या म्हणून सांगितली.
आता मेरिटमध्ये बसायला तुम्ही मला एक सांगा, मेरिटमध्ये बसायला आपल्या मुलांच्या शिक्षणामध्ये
अहो, गावातली घरा शेजारची पोरं आमच्या बरोबर होती, त्यांनी सांगितलं मेरिटमध्ये बसा आणि नंतर या आमच्याकडे.
माझं काय म्हणणं आहे, मेरिटमध्ये कशी बसतील आपली ग्रामीण भागातली मुलं आणि शहरातल्या शिक्षणामध्ये फरक आहे का नाही? कशी कॉम्पिटिशन करणार, कशी स्पर्धा करणार तुम्ही?
पैसे मार्काला किती राहिले महत्वाचं?
का कुठली भरली?
काकासाहेब, एक मार्क कमी होता नेताजी कदम भाऊ.
लाख रुपये मागितलं, लाख.
आम्ही गेलतो तिथं, एकच मार्क कमी होता पोलीस भरतीला.
हा. एक लाख रुपये मागितलं मोठ्यानं.
बघा हे चुलते आहेत माझे, बघा हे बोलतेत, बघा ऐका.
त्यांनी सर्वांना इकडे केलंय का? त्यांनी इकडे केलं ना. आम्हाला एक सही पाहिजे माझ्या तुमच्या सलगरला तिथे कारखाना बनवायचा होता. साळुंके साहेब होते, तर त्यांनी साळुंके साहेबाला सांगितलं जतला आहे. साळुंके साहेबाला ताकद वयस्कर होती, त्यांनी भगतसिंग साहेबाला करायला तयार केलं. जतला गेले, जतला गेले, मला टाइम नाही म्हणजे पुण्याला आहे. पुण्याला गेले भगतसिंग साहेब, पुण्याला म्हणजे मला इथं टाइम नाही, मुंबईला या म्हणजे. मुंबईला गेले, मला एवढंच काम आहे. तुम्ही स्वीकारले की त्याला?
ऐका.
बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
तुम्हाला काम होतं.
तुम्ही एक्स मॅन आहेत ना?
एक मार्क कमी होता.
हा,
माझा हा इतिहास आहे, माझा हात आहे. या हातानं नेहमी नेहमी मी भाजपला मत दिलं. मी कधीच राष्ट्रवादीला मत दिलेलं नाही.
माझं
माझी दुश्मनी कशी आहे फार इंदिरा गांधीपासून. तिने एकानं मारलं, तिने त्यानं मारलं.
काय मुद्दा रास्ता ह्यो? रास्ता बरोबर.
हा इतिहास राजीव गांधीने
बरोबर आहे. आपला विषय काय आहे
आणि तिने असा इतिहास देशाचा खराब करून टाकला.
मेजर?
कमिशन उचललं.
आपण आपला माझा मुद्दा एवढाच आहे.
मी 22 वर्ष, ऐकून घ्या, 22 वर्ष
नाही, ऐका ऐका, आपण देशाचा इतिहास नंतर करू, आपला इथला इतिहास काढूया. तेव्हा मला आपल्याला विनंती करायची आहे की या सगळ्या भूमिका, तुमचा विषय कळला मला, तो कळला.
दादा इकडे या पुढं.
हे बघा, आपल्या पुढं निवडणूक सुरू आहे. मी तुमची साक्ष एवढ्यासाठी काढली की तुम्ही पोळलेला आहात, तुम्हाला चटका बसलाय. आणि मला पोरांना विनंती करायची आहे, गावातल्याही वडीलधाऱ्या मंडळींना विनंती करायची आहे की आपल्याला अर्धा मार्क, एक मार्क तरी सुद्धा केलं नाही.
एक मार्क कमी होता नेताजी कदम आमचा होता, एक मार्क पोलीस भरती.
आणि बाळासाहेब देसाई काय सांगायचे?
मला सांगू नको, काम झालं पाहिजे.
हा, तुझ्यासारखा गलेलट्ट पगार मिळाला की त्याची छाती भरल, त्याचं वजन वाढल.
चौकटीत या म्हणला ती मोठा
कुठं ते गृहमंत्री आणि कुठं आपले हे. आणि तुमच्या गावात गाडी पुकारायला येते का? काय म्हणते? म्हैसाळ टेंभूचे जनक. किती खोटं बोलायचं आहे हो. अहो, तमाशामध्ये सुद्धा माणसं एकमेकाला गमती करताना एवढं खोटं बोलत नाही, एवढं खोटं. ते कसं म्हणताय ना, ते प्रधान एक येडा मारला की आली मुंबई म्हणते का नाही, तसा धंदा ती येडा तर मारतय, पण ह्यानं काय, जरा समजून घ्या. मला टीका करताना भान आहे, पण मी वास्तव मानतोय आणि तुम्ही पोळलेली माणसात. बर, ते गृहमंत्री असताना पोलीस भरती नाही, कुठला प्रकल्प आणला? तुमच्या शेतीच्या पाण्याचा काय प्रश्न सोडवला? तुमचं सिद्धेश्वराचं मंदिर तुमचंही जागरूक आहे. ह्या निवडणुकीचं 20 तारखेपर्यंत वाट न बघता त्याला बोलवा, मलाही बोलवा. ह्या टेंभूसाठी पैसे मी आणले. पहिल्यांदा छोटी पाईपलाईन आणली होती, ती तुम्हाला वाट पाडावी, तुमचा त्यामध्ये समावेश नव्हता, तरी सुद्धा पैसे खर्च केले. का केले? का रिस्क घेतली? अधिकाऱ्यांना घ्यायला लावली, मी घेतली, मी उपाध्यक्ष होतो, अधिकाऱ्यांनाही घ्यायला लावली. आणि पुन्हा आता हे मोठं पाणी आणलंय. हे पाणी आरक्षण आपलं तुमच्या गाव होतं का टेंभूमध्ये? हे माणसं उपोषणाला कधी बसला हो? एक 3-4 महिन्यापूर्वी, बरोबर? 4 महिन्यापूर्वी, 5 महिन्यापूर्वी उपोषणाला बसले. त्याच्या आधी तुमच्या गावात पाईपलाईन आल्या का नाही? नाही, जरा खरं सांगा, आल्या का नाही? जुन्या बी आल्या आणि मोठ्या पण आणल्या. आणि उपोषणाला परवा बसलाय. आणि अलाउन्सिंग करताना जनक, आता घोरपडे सरकारने म्हैसाळ योजनेचं पाणी आणलं, कष्ट घेतले त्यांनी, सगळी त्यामध्ये ताकद लावून ते पाणी आणलं. त्याला पुन्हा 2092 कोटी आणले. ते पाईपलाईन, गेट, कॅनल पुढे जतपर्यंत नेले, जतला पाणी नेलं, विस्तारित केली. मी हे एवढ्यासाठी सांगतोय की हे आम्ही केलंय. त्याच्या आधी सांगायला आलो नाही, बोर्ड लावले नव्हते आधी. पण ही इतकं खोटं बोलायला लागले की त्या बोलणाऱ्याच्या एरंड्या ऐकायला लागल्या आणि आमचं गहू राहिलं तसंच. आता निदान लोकांच्या पुढे सांगावं, जनतेला सांगावं, दूध ते दूध, पाणी ते पाणी तुम्ही करा. तुमच्याकडे ते न्याय मागायला आम्ही आलोय. ह्या भूमिका तुमच्या पुढे व्यक्त कराव्यात, तुम्हाला सांगाव्यात, विनंती करावी म्हणून आम्ही ह्या ठिकाणी आलोय. आता माझा प्रश्न आपणाला असा आहे, कुठेतरी एक सभामंडप धरला असेल,
दोन आहेत.
तुम्हाला किती गुलामगिरी ठेवायचं? हे काय आमच्या खासदार फंड असेल, आमदार फंड असेल, याला नाव आहे. ते काय आमच्या बापाच्या सातबाऱ्यावर कर्ज काढून दिले तुम्हाला? सारखं गुलामगिरीत हे केलंय बघा, तुमचं सांगितलंय म्हणून धरलंय बघा. अरे ते पैसाच त्यासाठी खर्च करायचा आहे. किती तुम्हाला मानसिक गुलामगिरीत ठेवायचं आहे? या सगळ्या गोष्टींचा आपणाला विचार करायचा आहे. आता माझा प्रश्न तुम्हाला आणखी एक आहे की ह्या लाडक्या बहिणीची योजना या सरकारनं आणली, महायुती सरकारनं आणली, महिलांना पैसे आले, आत्मसन्मान त्यांचा वाढवला. हे बघा, आपण सगळी प्रापंचिक माणसं आहे. छातीवर हात ठेवून सांगा मला कुणी बी, बहिणीला ववाळणी 500 नाही तर 1000, ह्याच्या पलीकडे अहो व्यापलोय आपण संसारानं. पण त्यांच्या हातात गेलेले पैसे, खात्यावर गेलेले पैसे आपल्या संसारावर उपयोगी पडतात. 3, 5, 7.5 HP पर्यंतची मागची सगळी बिलं माफ झाली. झाली का नाही? 0 0 आली ना? कोणाचं 50,000 असेल, कोणाचं 60,000 असेल, कोणाचं 80,000 असेल. मी परवा कोगनोळीला गेलो, कुटकुळीला गेलो होतो. तिथे एकानं सांगितलं माझं 1,23,000 रुपये बिल माफ झालं, भरलंच नव्हतं मला. आता ती कर्जमाफी सरकार आहे, तरी शिंदे साहेबांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलंय 3 लाखापर्यंतची माफी आहे.
कर्जमाफी, सोसायटीची कर्जमाफी.
म्हणजेच कर्जमाफी ना, कर्ज काय सावकाराचं माफ होत नसतंय, स्वतःच त्याची.
संस्थाची. संस्थाची कर्जमाफी.
म्हणजे मला आपल्याला सांगायचं आहे की हे आपल्यासाठी काम करणारं सरकार आहे. आणि दुसऱ्या बाजूला तुम्हाला नुसतं भावनेला हात घालायचा, असं केलं, माझे वडील वारले, 10वीला असताना वडिलांचा शर्ट अल्टर करून गेलो. अरे गरिबी सगळ्यांनी कमी जास्त प्रमाणात बघितल्या, त्याचं भांडवल करून माणसांना भावनिक हात घालून किती दिवस येडं बनवायचं? आता हा धंदा बंद करूया. विकास करणारी माणसं कोण हे ठरवा. मला या गावातून तुम्ही लिडिंग दिलं पाहिजे, एवढी सगळ्या मंडळींना आग्रहाची विनंती करायला आलो. नाहीतर काय होईल की आपणाला मदत करणाऱ्या माणसांना आणि काही मतांचा बाजार करणाऱ्या माणसांना जर यश आलं तर मग आपणाला, मला सांगा, सगळी गावं चांगल्या पद्धतीनं चालणार आहेत, तिसंगी गाव सुद्धा चांगल्या पद्धतीने चाललं पाहिजे. तुम्ही विचार करा, मी तुम्हाला योग्य वाटलो आमदार म्हणून काम करायला? अहो खासदार असताना मी हजारो कोटी आणले, 6-6 5-5 नॅशनल हायवे आणले, देश स्वतंत्र झाल्यापासून झाला नव्हता.
एवढं मला काम करता आलं त्याचा आनंद आहे मला. मी तुम्हाला जाणीव करून देत नाही, फक्त आठवण करून देतोय. तेव्हा काम करणारा माणूस आपला आमदार असला पाहिजे. खूप काम करता येतं, राज्यात नव्हे देशात दमदार आमदार म्हणून आपण कामगिरी करू, तुमचे प्रश्न सोडवू. त्यांनी काही विषयाला हात घातला, गावामध्ये राजकीय दृष्ट्या एकमेकाला जरा भरडायची भूमिका दिसते, त्रास देण्याची भूमिका दिसते. तुम्ही काळजी करू नका. मी मतांचं राजकारण, एजंटगिरी करणाऱ्या माणसांना सांभाळणारा संजय पाटील नाही. मला तुमचे आशीर्वाद पाहिजेत, काम करणारी माणसं पाहिजेत, तुमचा विकास गतिमान करायचा आहे म्हणून हे पद घेतोय. मला ह्या सगळ्या भूमिका या निमित्तानं आपल्या पुढे व्यक्त कराव्याशा वाटल्या, मी व्यक्त केल्या. तुम्हाला या निमित्तानं एवढीच विनंती करतो, वेळ झाला, यायला उशीर झाला, तुमची दिलगिरी व्यक्त करतो. काही प्रवेश थोडेसे होते, त्यामुळे खूप त्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या महिला आघाडीच्या जिल्ह्याच्या अध्यक्ष होत्या, काही नागाव मधली मंडळी होती, काही तासगाव मधली होती, काही आपल्या कवठे महांकाळ मधली होती, काही आपल्या इरळीतली होती, त्यामुळे यायला उशीर झाला. तुम्ही 9, 9:15 वाजल्यापासून बसलेला आहात. तुमची दिलगिरी व्यक्त करतो आणि उद्याच्या 20 तारखेला तुम्ही न्याय द्यावा. कोण आपलाय, कोण आपल्यासाठी केलेला आहे, कुणी आणलंय हे आठवण ठेवून तुम्ही घड्याळासमोरचं बटन दाबा. मोठ्या मताधिक्यानं या गावातनं तुम्ही निवडून द्या. या विजयामध्ये तिसंगीचा वाटा मोठा असावा एवढी आग्रहाची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.